नमस्कार, मी मनीषा, Manisha's Kitchen या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण साबुदाणाचे मस्त क्रिस्पी वडे करणार आहोत. हे वडे खूप छान होतात. आषाढी एकादशी निमित्त हे वडे आपण करणार आहोत. तर मी येथे भिजवलेला शाबू घेतलेला आहे, दही घेतलेली आहे, अर्धी वाटी दही, एक वाटी शेंगदाण्याचं कूट, हिरवी मिरची, दोन बटाटे आणि लाल मिरची पावडर घेतलेली आहे. इथं मी शाबू छान असं अगोदरच रात्रभर भिजवून घेतलेला आहे. बघा कसा मोकळा सुटसुटीत झालेला आहे. आता या शाबूमध्ये आपल्याला दोन बटाटे छान असे कुस्करून घ्यायचे आहेत आणि एका बाउलमध्ये हे दोन्ही आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये दुसरं साहित्य घालू. इथं बघा पाऊण वाटी शेंगदाण्याचं कूट घेतलेला आहे, तो यामध्ये घालायचा आहे. एक छोटी वाटी दही घाल घालायचा आहे आणि चार पाच हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, ते यामध्ये घालायचे आहेत. आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर आहे. ही लाल मिरची पावडर पूर्णपणे प्लेन आहे, उपवासासाठी चालते. आणि चवीनुसार मीठ घालून मस्त असं हाताने छान असं पूर्ण शाबू आणि हे साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. आता छान असं एकजीव हे साहित्य हे सर्व आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे या पद्धतीने. बघा आता सर्व मी मिक्स करून घेतलेला आहे. आता वडे करायला घेऊ. असं छान असं हाताने गोल गोल करून घ्यायचा, गोळा करून घ्यायचा आहे आणि हातावर असं थापून घ्यायचा आहे वडा. हा वडा काही जणांचा फुटतो, तर जास्त असं शाबू मळून घ्यायचा आहे, त्यामुळे वडा फुटत नाही आणि छान असं थापून घ्यायचा आहे. चीर पडू द्यायची नाही, सर्व बाजूनी असं गोल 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 करून घ्यायचं आहे. छान असं चीर पडू द्यायची नाही. बघा या पद्धतीने वडा असा बोटानी हातावर थापून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने मी छान असं थापून घेतलेलं आहे. हे वडे एकदम काहीही बिलकुलच फुटत नाहीत आणि मस्त होतात. छान असं थापून घेतल्यानंतर चीर पडू द्यायचं नाही. या पद्धतीने बघा असे जाडसरच वडे ठेवायचे आहेत. याच पद्धतीने मी सर्व वडे करून घेणार आहे.
बघा इथं मी वडे सर्व करून घेतलेले आहेत. करून घेतल्यानंतर आता तळून घ्यायचे आहेत. कढईमध्ये तेल घालायचं आहे. कोणतंही तेल वापरू शकता. शेंगदाण्याचं तेल सहसा वापरायचं उपवासाला. तर इथं मी तेल छान तापू दिलेलं आहे. तेल तापलेलं आहे. आता यामध्ये एक एक वडे सोडायचे आहेत. एकदम जास्त पण तेल गरम करायचं नाही, मीडियम राहू द्यायचं आहे आणि एक एक वडा त्यामध्ये सोडायचे आहेत. सर्व वडे असंच सोडून घेऊ. दोन बॅचमध्ये मी हे वडे तळून घेणार आहे. चारच घातलेले आहेत, आता उरलेले नंतर घालणार आहे. छान असं तळून घ्यायचं आहे. आता तेलामध्ये थोडा वेळ असंच राहू द्यायचं आहे. छान असं तेलात सेट होऊ द्यायचं आहे. बघा या पद्धतीने गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. आता सेट झाले आहेत बघा. असं थोडंसं कडेला करून पलटून घ्यायचे आहेत वडे तेलामध्ये. आषाढी एकादशीला वेगवेगळा पदार्थ शा उपवासासाठी आपण करून खात असतो. तर साबुदाणा वडा हा नक्की बनवून खा एकादशीला. दह्यासोबत चटणीसोबत हे वडे खूप छान लागतात, मस्त लागतात. असं छान असं क्रिस्पी तळून घ्यायचे आहेत वडे. बघा किती टम्म फुगलेले आहेत. बिलकुल हा वडा फुटत नाही. छान असं मळून घेतल्यानंतर आणि पाच मिनिटं ठेवून द्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, मस्त असं मुरतो शाबू आणि सर्व मसाला. आता हे वडे काढून घेऊ. आता दुसरी बॅच मी यामध्ये घालणार आहे. एक एक वडा त्यामध्ये सोडायचा आहे. तेल पोळण्याची शक्यता असते, हळूवारपणे करायचा आहे. असं राहिलेले वडे हे सोडून घ्यायचे आहेत. छान असं तळून घ्यायचं आहे. गोल्डन कलरवर मस्त कलर आला की हे वडे काढून घ्यायचे आहेत. गरम गरम हे वडे खूप छान लागतात, चव अतिशय मस्त लागते. हे सर्व वडे मी तळून घेतलेले आहेत बघा या पद्धतीने.
तयार झाले आपले साबुदाण्याचे वडे. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि असे वडे एकदा नक्की बनवून पहा, बिलकुल फुटणार नाहीत. आषाढी एकादशी निमित्त हे वडे नक्की बनवून पहा, खूप चविष्ट होतात, मस्त होतात. धन्यवाद.